अमरावती मध्यवर्ती बसस्थानक व आगाराच्या जुन्या इमारतीची पुनर्बांधणी व विस्तारीकरणाबाबत आमदार सुलभा खोडके यांनी नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या कामकाजादरम्यान लक्षवेधी सूचना मांडली. या संदर्भात शासनाला दिलेला प्रस्ताव कधी व किती दिवसात मान्य करणार असा प्रश्न उपस्थित करून सभागृह दणाणून सोडले. मागील सत्तर वर्षापासून प्रवाशांचा डोलारा सांभाळणाऱ्या अमरावती मध्यवर्ती बसस्थानक व एस टी आगाराला सध्या घरघर लागली आहे. इमारत जुनी झाली असून क्षतिग्रस्त होण्याच्या मार्गावर आहे. त्या ठिकाणी स्वच्छता नसून प्रसाधनगृह व अन्य सुविधांची सुद्धा व्यवस्था ही जुनीच असून मोडकळीस आली आहे. पावसाच्या दिवसात बसस्थानकाला गळती लागली असून विद्यार्थी, महिला व प्रवाशांना गैरसोय सहन करावी लागत आहे. यावर परिवहन मंत्री दादा भुसे यांनी बसस्थानकांचा विकास व ते बीओटी तत्वावर घेऊन सुबोध कुमार यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आली असून समितीचा अहवाल आल्यानंतर या एका महिन्यात या संदर्भात पुढील कारवाई करणार असल्याचे स्पष्ट केले.
तुम्ही मध्ये बसलायत ना, तुम्ही मध्ये बसलायत.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आमच्या अमरावती शहरामध्ये मध्यभागी बसस्थानक आहे आणि हे सत्तर वर्षाचं जुनं आहे. इतकं शिकस्त झालंय की त्या ठिकाणी असणाऱ्या लोकांना पावसाळ्यामध्ये उभं राहता येत नाही, बसता येत नाही, विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. स्वच्छतागृह सुद्धा त्या ठिकाणी व्यवस्थित नाही आहे. परंतु या बसस्थानकाला लागून असणारं गॅरेज आहे आणि अमरावती शहरामध्ये दुसरं गॅरेज आहे. म्हणून या ठिकाणी अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, माझा प्रश्न असा आहे की अमरावती शहरामध्ये जे बसस्थानक आहे त्याच्या त्याच्या मागे जे गॅरेज आहे ते दोन्ही मिळूनचा एक प्रस्ताव आपल्याकडे पाठवला आहे.
एकदम पॉइंटेड प्रश्न विचारा, बऱ्याच लोकांना विचारायचं आहे.
म्हणून अमरावती शहरामध्ये नवीन बन बसस्थानक बनत असताना जे असणारं गॅरेज आहे आणि त्याच्यासोबत असणारे जे बसस्थानक आहे या दोन्ही मिळूनचा एक नवीन प्रस्ताव पाठवला आहे, त्याला आपण लवकरात लवकर मान्यता देणार काय आणि किती दिवसात त्याचे आपण काम चालू करणार?
ठीक आहे मंत्री महोदय, एकच मिनिट.
अध्यक्ष महोदय
या प्रश्नावरती या प्रश्नावरती एकूण मला या विषयावरती वीस प्रश्न प्राप्त झाले आहेत आणि या चव्वेचाळीस सदस्यांनी ही चर्चा हे प्रश्न मांडलेले आहेत. असं असताना हा अत्यंत विषय महत्वाचा असल्यामुळे उद्या या विषयातली आपण लक्षवेधी लावून चर्चा घेऊ. मंत्री महोदय उत्तर उद्या स्पेशल सिटिंगला घेऊ.
अध्यक्ष महोदय
बोला.
सभागृहाच्या भावना बघितल्याच्या नंतर थोडंसं विस्तृतपणे या प्रश्नाचं मी उत्तर देऊ इच्छितो.
तुम्ही यायला पाहिजे म्हणून लावली आहे.
अध्यक्ष महोदय, राज्यव्यापी जर आपण विचार केला तर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे एकूण दोनशे एक्कावन्न बस आगार आहेत आणि पाचशे सत्याहत्तर बस स्थानकं त्या ठिकाणी आहेत.
उद्या लक्षवेधीच संधी.
अध्यक्ष महोदय, भाडे तत्वावर साधारणतः चारशे सदुसष्ट बसेस आणि स्वमालकीच्या पंधरा हजार सातशे पंच्याण्णव बसेस आहेत आणि साधारणपणे प्रतिदिन प्रवासी चोपन्न लाख प्रवासी या बसेसमधनं अध्यक्ष महोदय प्रवास करत असतात. अध्यक्ष महोदय, ठीक आहे.
बोला बोला मंत्री महोदय बोला. नाही ना, ठीक आहे ना, आता दीड मिनिटं राहिलं.
अध्यक्ष महोदय, बीओटी तत्वाच्या संदर्भामध्ये जी काही त्याच्यामध्ये ज्या काही त्रुटी आहेत, मी आताच आपल्याला उत्तर देताना सांगितलं की साधारणपणे या या संदर्भामध्ये एक कमिटी गठीत करण्यात आलेली आहे सुबोध सुबोध कुमार यांच्या अध्यक्षतेखाली आणि साधारणतः एवढ्या महिन्याभरामध्ये त्या त्याच्या आत त्या कमिटीचा अहवाल सादर होईल आणि एकंदरीत सगळ्या सभागृहाच्या ज्या भावना आहेत येणाऱ्या दोन महिन्याच्या आत संपूर्ण राज्याच्या बस स्थानकांचं चित्र कसं बदलेल त्या दृष्टिकोनातून एक निर्णायक निर्णय त्या ठिकाणी घेतले जातील.
ठीक, व्हेरी गुड.